एकोणीसशे एकोणपन्नास बुद्धिस्ट टेम्पल ॲक्ट रद्द करावा. महाबोधी महाविहार बुद्धगया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मभूमी महू तसेच दीक्षाभूमी नागपूर येथील व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात असावे या मागणीकरिता भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू doctor Bhimrao Yashwantrao Ambedkar, the Buddhist Society of India राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैन्य दलाचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली महाविहार बुद्धगया आंदोलनाचे जनक अनागरिक धम्मपाल यांच्या जयंतीनिमित्त व दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिनाच्या औचित्याने आझाद मैदान मुंबई तसेच महाराष्ट्र राज्यातील सर्वच जिल्हाधिकारी कार्यालयावर बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा, भिक्खू संघ, समता सैनिक दल, श्रामणेर बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक शिक्षिका, उपासक उपासिका, बहुजन समाजातील समविचारी संघटना, विविध मंडळे, बुद्धविहारे यांच्या संयुक्त विद्यमाने आंदोलने व मोर्चे आयोजन करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयावर सांगली येथे आंबेडकरी जनसमुदाय व बहुजन समाजातील विविध संघटना यांच्या वतीने बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन करण्यात आले व विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी सांगली यांना देण्यात आले. त्यावेळी बौद्धांची धार्मिक स्थळे बौद्धांची ताब्यात द्या या घोषणांनी पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून निघाला. यावेळी विविध वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सदर मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल असा इशारा देण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा पूर्व पश्चिम यांचे पदाधिकारी रुपेश तामगावकर, कमलताई खांडेकर, संजय कांबळे, सुरेश कांबळे, विशाल दत्तात्रय मोहिते, उल्काताई तामगावकर, सुनील खांडेकर, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचे प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, जगदीश कांबळे, युवराज कांबळे, दीपक कांबळे, सुधीर कोलप, ऋषिकेश माने, पवन वाघमारे, दिलीप खोरवत, दिनेश लोखंडे, वंचित बहुजन आघाडीचे नितीन सोनवणे, विनायक मोरे, हिरामन भगत, शिराणी कांबळे, जयाताई लोखंडे, सुनीता कामत, प्रिया कांबळे, दीपाली कांबळे, समतादल सैनिक दलाचे जितेंद्र कोलप, रतन तोडकर, चांगदेव कांबळे, सुहास कांबळे, सांगली जिल्ह्यातील तासगाव, मिरज, आटपाडी, कवठे महांकाळ, पलूस, शिराळा, वाळवा इत्यादी तालुक्यातील पदाधिकारी, महिला, उपासिका आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रुपेश बंडोपंत तामगावकर, सांगली जिल्हा अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य संघटक. आज सतरा सप्टेंबर हा अनागरिक धम्मपालांचा जन्मदिवस आहे. तो जगभर पाली भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. याचं औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा ही भारताच्या तमाम बौद्धांची मातृसंस्था आहे. त्या संस्थेच्या विद्यमानं संपूर्ण देशभर प्रत्येक कलेक्टर ऑफिसवर आमचे जन आक्रोश आंदोलन चालू आहे. त्याचा एक भाग म्हणून सांगली जिल्हा कार्यालयावर आम्ही हे आंदोलन करत आहोत. आमची मुख्य मागणी तीन आहेत. त्यापैकी पहिली मागणी जी आहे ते महाबोधी विहाराचं जे व्यवस्थापन आहे ते नऊ सदस्यांचं व्यवस्थापन आहे. या नऊ सदस्यामध्ये चार बौद्ध सदस्य आहेत, चार हिंदू आहेत व एक पदसिद्ध गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये पण अशी अट घातलेली आहे की गया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हिंदू असतील तरच ते सदस्य म्हणून राहतील, तर तरच त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेता येतील. ते बिगर हिंदू असतील तर त्यांना कोणताही अधिकार राहणार नाही. त्यामुळे मेजॉरिटी ही पाच हिंदूंची होते आणि मायनॉरिटी ही चार बौद्धांची होते. मिटिंग बोलवताना सुद्धा ही चार बौद्धांना बोलवत नाही, यांचे हे पाच लोक बोलवतात, मिटिंग घेतात, निर्णय घेतात आणि कामकाज करतात. खरं म्हणजे हे भारतीय संविधानातील अनुच्छेद पंचवीसचं उल्लंघन आहे. अनुच्छेद पंचवीस प्रमाणे आम्हाला धार्मिक स्वातंत्र्य आहे. अनुच्छेद सव्वीस प्रमाणे धार्मिक संस्थांचं जे व्यवस्थापन आहे त्याच धर्माच्या समूहाला ते व्यवस्थापन करता येतं. आणि अनुच्छेद एकोणतीस नुसार सांस्कृतिक हक्क जे आहेत ते सांस्कृतिक हक्क देखील त्या समूहालाच आहे. परंतु या ठिकाणी सगळ्याच नियमाचं उल्लंघन होत असून आमच्यावर अन्याय होत आहे. गेले एकशे तीस वर्ष हे आंदोलन चालू आहे. हे आंदोलन अनागरिक धम्मपाल यांनी चालू केलेलं आहे. आज तागायत हे आंदोलन चालू आहे. खरं म्हणजे बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा जो ॲक्ट आहे तो भारतीय संविधान लागू व्हायच्या अगोदरचा ॲक्ट आहे. हा ॲक्ट भारतीय संविधान लागू ऑटोमॅटिक तो कॅन्सल होतो, परंतु तिथल्या व्यवस्थापनाने केवळ दांडगावा करून मनुष्यबळाचा वापर करून त्या कायद्याच्या आधारे तिथलं व्यवस्थापन त्यांनी हातात घेतलेलं आहे. जगभरातला बौद्ध उपासक त्या ठिकाणी येत असतो, जगभरातून लाखो आणि कोटी रुपयाचे धम्मदान देत असतो. हे भारतामध्ये बौद्ध विहारांचा विकास होण्यासाठी, बौद्ध समाजाची प्रगतीसाठी हे धम्मदान असतं. परंतु हे जे काय मनुवादी वर्चस्व आहे हे वर्चस्व बौद्धांच्या कल्याणासाठी, बौद्धांच्या विकासासाठी हे निधी न वापरता ते इतर मार्गाने तो निधी हडप करतात. हे थांबण्यासाठी आज आमचं आंदोलन फेब्रुवारीपासून चालू झालेलं आहे. फेब्रुवारीमध्ये पहिला टप्पा झालेला आहे. हा जो टप्पा आहे दुसरा आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये आम्ही एक महिन्याची त्यांना मुदत देणार आहे. एक महिन्यामध्ये जर सरकारने याच्यावर निर्णय नाही घेतला तर तिसऱ्या टप्प्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नातू आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर यांचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढचं आंदोलन चालू करणार आहोत. हा, धन्यवाद.